मुले जिच्यामुळे शिकली दिन जिच्यामुळे शिकली तीन दुबळ्याची मुले, जिच्यामुळे शिकली तीन दुबळ्याची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचे विवाह थोर समाजसेवक, थोर समाजसुधारक महात्मा फुले यांच्याशी झाला. महात्मा फुले या त्या काळी स्त्रियांना शिक्षण देणे हे महापाप मानले जाई. अशा या कठीण परिस्थितीत महा महात्मा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींसाठी पुण्यात मुलींसाठी पुण्यामध्ये पहिली शाळा सुरू केली. या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी विरोध केला. सावित्रीबाई फुले शिकवायला जात असताना माणसे त्या लोक त्यांच्या चिखल दगड शेण फेकत असत. चिखल दगड शेण फेकत फेकत असत. या गोरगरीब गोरगरीब अनाथांना गोरगरीब अनाथांना व
एवढे बोलून
विधवा व विधवा विधवा यांना आधार दिला आधार दिला आधार दिला. बालविवाह सती बालविवाह बालविवाह सती केशवपंतांना विरोध केला. जय शिक्षणाच्या स्वर्गाची जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. जय हिंद. जय नमस्कार, माझे नाव आहे नंदनी हनुमान सूर्यवंशी.
आज तीन आज तीन जानेवारी आहे. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे.
गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्र व मैत्रिणी, आज मी तुम्हाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी माझी नम्र विनंती.
दीदी.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. यानिमित्त मी आपणास त्यांची यशोगाथा सांगण्यास उत्कृष्ट आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. त्या एक थोर समाजसेविका होत्या. का क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या यांचे क्रांती.